आता शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी एक पीडीएन योजना शासन करत आहे. अर्ध्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार, अर्ध्यांना मिळणार नाही आणि त्याच्यामुळं एक असंतोषाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये तयार झालेलं आहे. जलसंपदा विभागाची मांडणी करत असताना सभापती महोदय, आमच्या ahilyanagar जिल्ह्यामधल्या तर ahilyanagar जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या बाबतीमध्ये पन्नास वर्षापूर्वीचं हे धरण आपण पूर्ण केलं.
किती हप्ते दलाल उभे राहिले? त्यांच्या आधी कोण बोललं? त्यांच्या आधी दरेकर बोलले.
हे धरण पूर्ण झाल्यानंतर आता शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत, त्याच्या शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी एक पीडीएन योजना जवळजवळ नऊशे कोटी रुपये खर्च करून शासन करत आहे. मात्र याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहेत ते कमांड नॉन कमांड एरियामधल्या शेतकऱ्यांचा समावेश होत नाही आणि त्याच्यामुळं एक असंतोषाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये तयार झालेलं आहे. अर्ध्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार, अर्ध्यांना मिळणार नाही. आमच्या शेती शेजारून पाणी जाणार परंतु आम्हाला ते मिळणार नाही. मला असं वाटतं का या सारख्या योजनांचा पूर्णपणे पुनर्विचार खऱ्या अर्थाने होणं गरजेचं आहे.